नमस्कार मंडळी, मी अक्षय. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. बेड लावलेला होता, पण आता चिंतननी सगळं नाचून खराब करून टाकलेलं आहे. फरशी वगैरे माझी सगळी झाली, इकडचं पण आवरलेलं आहे. आता एवढा तेवढा खेळण्यांचा प्रसार पडणार आहे. थांब. सगळं आवरून झालेलं आहे. सकाळी मी धपाटे आणि घेवड्याची उसळ केली मुलींच्या डब्याला. फरशी भांडी वगैरे सगळं आवरून झालं माझं. आता वाजलेले आहेत 12. आता माझ्या आंघोळ वगैरे झालेले आहे, त्याच्यामुळे आता मी देवपूजा करणार आहे. देवपूजा झाल्यानंतर मी डायरेक्ट आता जेवणच करते. सकाळचा नाश्ता वगैरे नाही केलेला. आता मला जाम भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे देवपूजा आधी उरकून घेते. मी काय रोज देवपूजा करत नाही, कधीतरीच करते. माझं जसं उरकेल तसं मी देवपूजा करते. जर नाही उरकलं किंवा नाही लक्षात राहिलं तर मग त्या दिवशी देवपूजा नसतीच माझी. पण आता मी रोज सवय लावणार आहे देवपूजा वगैरे रोजची रोज करण्याची. आता आवरलंय तर आता देवपूजा करून घेते, नंतर मी नाश्ता करते. तर चला मग.
मी इथं नाचणीची धपाटी केलेली होती आणि घेवड्याची उसळ केली होती. घेवड्याची उसळ काय मला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी एक चमचाच घेतलेली आहे घेवड्याची उसळ. चिंतन पण धपाटी खात आहे, सकाळी त्यांनी खाल्लेली होती आणि चहाबरोबर धपाटी बुडवून खात आहे. तरी पण माझ्याबरोबर बसलेला तो खायला. नाचणीचं धपाटा त्याला खूप आवडलेलं, मऊ झालं, त्याच्यामुळे त्यांनी पोटभर खाल्लेलं आहे. खाल्ल्यानंतर चिंतनला जरा वेळ झोपवला आणि झोपेतनं उठल्यानंतर 5 वाजता त्याला चालायला नेलं.
तर मंडळी, मी आता बाजारातनं जाऊन आले. तर आता मी तुम्हाला बाजारातनं काय काय आणलं ते पण दाखवते. आता मी थोडा चहा घेते आणि नंतर तुम्हाला काय आणलंय ते दाखवते.
मी इथं दुधाचा चहा ठेवलेला आहे. मला कोरा चहा आवडत नाही त्याच्यामुळं. आणि माझ्या चहा पावडरमध्ये गवती चहा, आलं वगैरे आहे, त्याच्यामुळं मग वरून काय आलं बिलं टाकत नाही.
काल मी बाजारात गेलती, त्याची व्हिडिओ काय मी काढली नव्हती, तर ती मी आज काढलेली आहे आणि आपल्या कालच्या व्हिडिओला अटॅच करून मी टाकत आहे. तर मी काय खरेदी केली ते तुम्हाला दाखवते. तर ह्या नॅपकिन आहेत, माझ्या मुलींसाठी केलेल्या आहेत खरेदी. हरवत्यात पडतात, त्याच्यामुळे मी जास्त घेतलेले आहेत, कारण त्यांच्याकडून हरवत्यात काय होत्यात विसरून शाळेत कुठं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा नॅपकिन घेतलेले आहेत. 15-15 रुपयाला ह्या नॅपकिन मला मिळाल्या आहेत. ह्या वेगळ्या आहेत जरा, ह्या दोनच फक्त, बाकी एकाच हे पॅटर्नमधले आहेत नॅपकिन. आणि हे डबलचं बेडशीट आहे, आणि हे डबलचं बेडशीट आहे. मला जरा जाड वाटलं म्हणून हे मी घेतलेले आहे. 500 रुपयाला मला बेडशीट मिळाले. हे ह्याची जरा क्वालिटी चांगली वाटली. बघू आता किती दिवस टिकते, काय होते. मला जातात तरी जास्त वर्ष, 2 वर्ष तरी जातात बेडशीट मी घेतलं. आणि ह्याचं कसं धुतलं तर कलर उजळत जातो, त्याच्यामुळं मला ह्याच्यातलं मी वापरलेलं आहे. ह्याचा कसा धुतलं की कलर उजळत जातो, त्याच्यामुळे हे मी घेतले. अशी एका साईडने प्रिंट आहे आणि दुसऱ्या साईडनं अशा असे आणि ह्या साईडनं असं. आणि हे बेडशीटवरचे कवर. असे. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.